अध्यक्ष सुधाकरजी वाडीवसमे यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच आमच्या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय चुडामणजी ठाकरे काकाजी यांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. बघा, ह्या मार्गामध्ये आपण सगळे दुःखी आलेलो, हा दुःखाच्या आणि आपल्या आलेल्या अनुभवाचा मार्ग आहे. आपण अनेकामध्ये असताना ह्या देवाकडे, या जनतेकडे, वैद्वानाकडे जात होतो, परंतु कुठेही आपल्याला समाधानी मिळत नव्हती. परंतु ह्या मानव धर्माच्या मार्गामध्ये आपण आलो आणि आपल्याला फक्त तीन सात अकरा अशा काही कार्य कार्य केले, त्या कार्यामध्ये आपल्याला समाधानी मिळत गेली आणि आपण काही वर्षाचे जे दुःख होते आपले ते दुःख दूर होऊन सगळे आपण सुखी आणि समाधानी जीवन जगत आहोत. तर एक छोटासा अनुभव सांगतो, वर्धा जिल्ह्यातील अनुभव आहे.
नमस्कार काकाजी. नमस्कार.
एक सासू आणि एक सून असते.
नमस्कार.
तर ती कापूस वेचायला शेतामध्ये जात असतात आणि कापूस वेचून झाल्यानंतर ते जे डब्बा न्यायचे शिदोरीच्या, त्या डब्यामध्ये जेवण झाल्यानंतर त्या डब्बा खाली व्हायच्या आणि तो कापूस दररोज आपल्या त्या दोघ्या जणी सासवा सुना त्या डब्यामध्ये भरून आणायच्या आणि ती एक प्रकारची चोरी होती, कारण की त्या कास्तकाराला ती माहिती नव्हतं आणि तो कापस कापसाचं वजन काही जास्त होत नव्हतं डब्यामध्ये. तर तो कास्तकार त्यांना रोजी पण द्यायचा आणि तो कधी कापूस पण द्यायचा, परंतु ह्या दररोज जाऊन सणारी त्या डब्यामध्ये कापूस भरून आणायच्या. असं करता करता त्यांनी बरेचशा आपल्या त्यांनी घरी उश्या केल्या, गाद्या केल्या आणि त्या गाद्यावरती ते झोपू लागले. झोपल्यानंतर त्या सुनबाईची एवढी तब्येत खराब झाली की ती सांगता सोय नाही, कारण की आपण कुठंतरी चुकतो म्हणून आपल्यावर दुःख येत असते. म्हणून शब्द आणि वेळेला या आपल्या मार्गामध्ये खूप महत्त्व आहे आणि शब्दाकडे आपण महत्त्व दिलं पाहिजे. आणि आपल्या मार्गामध्ये एक चोरीच आहे, काही आपण कोणाची वस्तू आणणे न विचारून, कारण की तो देत पण होता असा कापूस तो देत पण होता कास्तकार, असा त्या अनुभवामध्ये आहे. आणि ते त्या डब्यामध्ये भरून आणल्यामुळे ती एक प्रकारची चोरी झाली. चोरी झाल्यामुळे चोरी आहेच ती. तर काय झालं, त्या सुनबाईची खूप तब्येत खराब झाली. कार्यकर्त्याकडे ती नेहमी जायची, परंतु कार्यकर्ता कार्य द्यायचे, सगळं काही margdarshan करायचं, परंतु तिला काही आराम पडत नव्हतं. आणि काय झालं, शेवटी शेवट म्हणजे ती जाण्याच्या मार्गाला लागली. शेवटी त्या सासूबाईला आणि सुनेला मग आठवण झाली की आपण हे रोजीवर जातो आणि रोजीनी रोजी तर आपल्याला मिळतच असते, आपण तो तिथून कापूस आणतो आणि आपण त्या कापसाची उशा आणि गादी पण केलेली आहे. तर त्या गादीवर ती झोपत होती सुनबाई, त्या गादीमुळे तिला त्रास झाला असावा असं त्यांच्या लक्षात आली गोष्ट आणि ते नंतर मार्गदर्शकाकडे गेले आणि जी मरणाच्या वाटेला लागलेली सुनबाई होती तिने ती चूक सांगितली की बा होऊ शकते आम्ही दोघे सासवा सुना शेतामध्ये जातो आणि तिथून आम्ही त्या डब्यामध्ये दोघी जणी कापूस भरून आणतो आणि या कापसाच्या गादीनी म्हणजे आम्ही ती गादी आणि उशा केलेल्या आहेत. तर हीच तर बाई तुमची चूक आहे म्हणे, तुम्ही आजपर्यंत का बरं तुम्ही लपवून ठेवली म्हणे कार्यकर्ता. म्हणून कोणत्याही सेवकांनी सेवकिनीनी कोणतीही जर चूक झाली किंवा एक कुठेही काही अडचण आली तर आपल्या मार्गदर्शकाला कार्यकर्त्याला सांगायला पाहिजेत. कारण आणि ह्या मानव धर्माच्या ह्या आपल्या चर्चा बैठकीमध्ये शाळेमध्ये जायला पाहिजेत, कारण की आपण ह्या चर्चा बैठकीमध्ये जाणार नाही तोपर्यंत हे जे नवीन नवीन अनुभव आहेत हे आपल्याला ऐकायला मिळणार नाही आणि या अनुभवातूनच आपली पण सुटका होते. असे जे कोणी बाहेर जातात किंवा मार्केटमध्ये जातात ते पण मिरच्या काही आणतात किंवा काही सामान कुठे दुकानातून चोरून कर आणतात तर त्यांच्यासाठी एक शीख होईल. म्हणून सगळ्यांनी कुणालाही जर पाहिजे आहे तर त्याला तुम्ही विचारून आणा किंवा त्याला काहीतरी पैसे देण्याच्या हे म्हणजे द्या देण्याची म्हणजे द्यायला पाहिजे, जेणेकरून ती चोरी होणार नाही आणि कोणतीही वस्तू आपण विकत घेतल्यासारखी होईल. जेव्हा त्या मार्गदर्शकांनी त्या परिवाराला मा माफीचे कार्य दिले आणि म्हणे तुमचा जीव मोठा आहे की कापूस मोठा आहे, तर आमचा जीव मोठा आहे, कापूस मोठा नाही आहे म्हणे, आम्ही जिवंत राहू तर आम्ही असं पुष्कळ कापूस जमा करून किंवा घेऊन आम्ही गाद्या बनवून म्हणे, तर तुम्ही आजच्या आज घरी जा म्हणे आणि जी गादी जी आहे बनवलेले जे उशा आणि गाद्या आहेत ते जाळून घ्या म्हणे. तर आज त्या परिवाराने ते गादी आणि उशा सगळ्या जाळून टाकल्या आणि त्यांना माफीचे कार्य देऊन सगळ्यांनी एका तासात माफीचे कार्य दिले आणि त्याच्यानंतर त्यांना सुख समाधान लागू लागलं. म्हणजे बाबा बाबांचे शब्द होते की माझा सेवक कधी दुःखी कष्टी राहणार नाही, तर तो आपल्या कर्माने राहील. म्हणून सगळ्यांनी कर्म चांगले करा की जेणेकरून आपल्या परिवारावर त्या कर्मामुळे कोणालाही दुःख येणार नाही. म्हणून कर्म करताना थोडंसं शब्दाकडे बी लक्ष द्या, कारण की बुर्डेजींना विनंती करतो की होऊ शकते तुम्ही बैठकीत वगैरे येत नाही बुर्डेजी, तुम्ही अगोदर येत होते, म्हणून थोडंसं बैठकीला महत्त्व द्या आणि कामाधंदे जे आहेत ते बी तुम तुमचे मोकळे होतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण आपण जेवढा भगवंताच्या कार्यामध्ये आपण वेळ देऊ, भगवंताच्या कार्यामध्ये आपण जेवढं जाऊ तेवढं भगवंत कार्य आपले पण करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून भगवंताचे कार्य तुम्ही करा, मी पण करण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्या ह्या मार्गदर्शनामध्ये काही सांगण्यात चूक भूल झाली असेल, कारण की जुना margdarshan आहे आणि ते ऐकून ऐकून सगळे आम्ही सांगत असतो. कारण की बाबाच्या हयातीमध्ये असा दौरा व्हायचा आणि ते राऊत गुरुजी वगैरे ते बाहेर फिरायला जायचे आणि शेंगा खायच्या, तर त्यावेळेस ते भजन करायचे, त्यावेळेस त्यांची पेटी वाजत नव्हती, तर बाबा ओळखून घ्यायचे त्या पेटीमध्ये काय शेंगा घुसल्या का म्हणून ते बाबा ओळखून घेत होते. ते आत्मज्ञानी होते, त्याच्यामुळे ते ओळखून घेत होते. परंतु आज आपण बाबासारखे बनू शकत नाही, आपण ओळखू शकत नाही. म्हणून त्या अनुभवाद्वारे एवढंच आपल्याला शिक मिळेल की आपल्याला कुठे जायचं, कुठे काही खायचं आहे तर थोडंसं विचारून घ्यायला पाहिजेत. आपल्याला खायचं आहे बा किंवा आपल्याला ही वस्तू आवडली आहे, आपल्याला घ्यायची आहे, तर त्याला त्याचे पैसे द्यायला पाहिजेत. भले जास्त द्यायचे कमी द्या, परंतु त्याची त्याला मोबदला द्यायला पाहिजे. म्हणून सगळ्यांनी मी आपलं margdarshan संपवतो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार.